नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात ऐश्वर्याच्या मैत्रिणी तिला सकाळी सकाळी उठवत असतात. त्या सर्वांनी हळदीसाठी मस्त असा लुक केलेला असतो, पण मात्र इथे ऐश्वर्या झोपाच घेत असते. तेव्हा तिची मैत्रीण बोलते, अगं ऐश्वर्या तुझी उतरली की नाही? अगं तुझी आज हळद आहे, हे बघ आम्ही सगळ्याजणी रेडी झालो, आवर बरं पटपट. तेव्हा लगेच ऐश्वर्या आठवू लागतं की रात्री तिला खरंच खूप चढली होती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो ना, काल कशी काय जास्त झाली ना मला कळलंच नाही. तेव्हा त्या लगेच दुसरी मैत्रीण बोलते, अगं इतकी जास्त झाली होती तुला धड उभीसुद्धा राहता येत नव्हतं, निकिताने तुला कसंबसं धरून रूममध्ये आणलं आणि ते बेडवरती झोपवलं. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, निकिता thank you, मी इथे रूममध्ये आल्यानंतर काही बडबडत होते का? आता मात्र निकिता खूप घाबरते. तेव्हा लगेच ती ऐश्वर्याला म्हणते, नाही गं, तू कुठे काय बडबडत होती? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही मला आठवतंय मी काहीतरी बडबडत होते. तेव्हा लगेच निकिता म्हणते, अगं तू म्हणत होती मी खूप हॅप्पी आहे, मी रणदिवेंची सून होणार आहे, माझं लग्न होणार आहे, मी खरंच खूप आनंदी आहे, असंच बडबडत होती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का, मग असं असं खरंच मी खूप आनंदी आहे, आज मी रणदिवेंची सून होणार आहे ना आता लग्न झाल्यानंतर. तेव्हा लगेच लगेच तेवढ्यात कावेरी येते आणि म्हणते, अगं ऐश्वर्या इथे तुझी आज हळद आहे आणि तू अजून अंथरुणातच लोळते का, आवर पटपट चल बरं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए मॉम सकाळी सकाळी कटकट नको ना करू गं प्लीज. तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, काकू तुम्ही काळजी करू नका, ऐश्वर्याला आम्ही मस्त तयार करून बाहेर घेऊन येतो, तुम्ही सगळी बाहेरची तयारी करून ठेवा. तेव्हा कावेरी बोलते, हो गं बाई, तिला मस्त पटपट तयार करा आणि घेऊन या, तोपर्यंत जानकी वहिनी येतीलच नवरदेवाची उष्टी हळद घेऊन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय उष्टी हळद? तेव्हा लगेच कावेरी बोलते, हो गं बाई, नवरदेवाची उष्टी हळदच नवरीला लागली जाते. असे म्हणून आता कावेरी बाहेर निघून जाते. तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, हो गं बाई, आजपासूनच अर्धा अर्धा वाटा सुरू होतो, आजपासूनच नवरदेवाच्या अंगाची हळद तुला लागणार आहे, हो की नाही? मग चल आम्ही काकूंना मदत करतो, तोपर्यंत तू आवरून घे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, असं आहे होय, म्हणजे नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लागली जाते, तर मग सौमित्राची उष्टी हळद मला लागली पाहिजे, असे म्हणून आता ती मनाशीच हसू लागते. तर इकडे दिवेंच्या घरातही हळदीची खूप मस्त अशी तयारी झालेली असते. तेव्हा आता ओवी पळत असतानाच मोठी आजी तिचा हात पकडते आणि म्हणते, ओवी थांब, पळायचं नाही, कुठे धडपडशील ना, अगं आज आपल्या सौमित्र काकाची हळद आहे ना, हो की नाही? जा तिथे टेबलावरती पेढ्यांचा बॉक्स ठेवलाय, त्यातला एक पेढा तुला घे आणि सगळा बॉक्स मला दे, कारण आज मी काहीही खाऊ शकते, आज सौमित्र काकाची हळद आहे ना, जा पटकन घेऊन ये. ओवी आता पेढ्यांचा बॉक्स आजीच्या हातात आणून देते. आता मात्र सर्वजण आजीला हसू लागतात.
तेव्हा सुमित्रा बोलते, खा बाई, आज तुला केवढे पेढे खायचेत ना तेवढे खा, आज तुला कोणीही अडवणार नाही. आता मात्र लगेच जानकी सुमित्राला बोलते, आई सगळी तयारी झाली पण आपले उत्सवमूर्ती अजून तयार झाले की नाही, कुठे ते? त्या क्षणी आता ऋषिकेश लगेच वरतून सारंगला घेऊन खाली येत असतो. सारंग खूप मस्त असा तयार झालेला असतो. तेव्हा ओवी लगेच सारंग काकाला मिठी मारते आणि म्हणते, सारंग काका तू किती भारी दिसतोय. लगेच सुमित्रा बोलते, हो ग बाई, माझा सारंग किती गोड दिसतोय. मोठी आजी म्हणते, हो हो हो, मग माझा लाडका नातू येते, चला चला पटकन बसा, हळदीला सुरुवात करायची. तेव्हा आता लगेच सारंग ओवीला बोलतो, ओवी तू मला हळद लाव बरं का एक नंबर, आज सगळ्यात पहिला मान तुझा आहे आणि एकदा का तू मला हळद लावली की मी पण तुला हळद लावणार आहे. तेव्हा ओवी म्हणते, काय अरे काका पण माझं कुठे लग्न आहे. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच जानकी आता मंगलताईंना आवाज देऊन सांगते, ते हळदीचं वाडगं आणा म्हणून. आता मंगलताई किचनमध्ये जातात आणि हळदीचं वाडगं घेऊन येत असतानाच त्यांचा पाय कशात तरी अडकतो आणि ते धपकन खाली पडतात. आता मात्र त्या खाली पडल्यामुळे त्यांच्या हातात हळदीचं जे भांडं असतं ते खाली सांडून जातं. आता त्यातली बरीचशी हळद घरात पसरली जाते. आता सर्वजण घाबरून जातात. खूप मोठा अपशकून झाला असं सर्वांना वाटू लागतं. मोठी आजी मात्र मंगल काकूंवरती ओरडायला लागते. तेव्हा मंगल काकू लगेच जोरजोरात आपलं तोंड झोडायला लागतात आणि म्हणतात, चुकलं चुकलं, माझा कशात पाय अडकला मलाच कळलं नाही आणि हळद माझ्या हातून सांडून गेली, मला माफ करा. तेव्हा ऋषिकेश लगेच म्हणतो, मंगलताई जाऊ द्या, काही नाही एवढं. तेव्हा मोठी आजी बोलते, काही नाही म्हणजे असं कशी धडपडली तू, अगं हळद सांडली तू नवरदेवाला लावण्याआधीच, आता केवढा मोठा अपशकुन झाला, आता काय करायचं. तेव्हा आता लगेच दरवाज्यातून सायली येते आणि जानकी ते भांडं उचलणार ते सायली ते भांडं उचलते. सायलीला बघता जानकी खूपच खुश होते आणि म्हणते, सायली तू तू अशी अचानक, अरे वा बरं झालं तू आली, हो की नाही? आता हळद आणि लग्न तोपर्यंत जायचं नाही आहे, इथेच राहायचं. तेव्हा सायली बोलते, या गप्पा आपण नंतर मारू शकतो, आता हळद महत्त्वाची आहे ना. तेव्हा मोठी आजी बोलते, काय हळद महत्त्वाची, इथे अपशकुन झालाय. तेव्हा लगेच आता सायली प्रेमाने त्यांना समजावून सांगते, हे बघा हळदीने पूर्ण घर सोनेरी असं हळदीने पिवळं पिवळं झालं पाहिजे की नाही. मग आपण असं समजूया की आपल्या उंबऱ्यापर्यंत हळद सांडली आणि घर सोनेरी हळदीने पिवळं झालंय, हो की नाही? आपण जसं ठरवू तसंच होईल ना. आपण असं म्हटलं अपशकुन असं वगैरे काहीही नसतं. तेव्हा लगेच आता सायली म्हणते, आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध उती घालतो कारण पूर्ण घराघरात भरभराटी व्हावी म्हणूनच ना. मग आजही तसंच झालं समजूया, हो की नाही? आपण चांगला विचार केला तर सगळं काही चांगलंच होतं ना. तेव्हा आता मोठी आजी सर्वांना सायलीचे म्हणणे पटते. तेव्हा आता जानकी बोलते, खरंच सायली किती छान समजावून सांगितलं ना तू, खरंच खूप मस्त.
हे बघा, मी सगळ्यांशी ओळख करून देते. आता लगेच जानकी सायलीला आतमध्ये घेऊन येते आणि आपल्या पूर्ण कुटुंबाशी ओळख करून देत असते आणि सांगते, ही माझी मैत्रीण बालपणीची, आम्ही दोघेही अनाथ आश्रमातच वाढलोय, ती खरंच खूप प्रेमळ आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, हो ना, दिसून आलं तिचा प्रेमळ स्वभाव, किती छान प्रेमाने समजावून सांगितलं ना तिने सगळ्यांना, खूप छान, मला तर खूप पटलं बाई. तेव्हा लगेच सायली बोलते, चला चला आता उशीर कशाला करायचा हळदीला, नाहीतर नवरदेव रुसतील बरं का, चला पटकन. आता सायली लगेच त्या हळदीमध्ये गुलाबजल मिसळते. आता मात्र त्याचा खूप छान असा सुगंध येतो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं तुझा गुलाबजलने किती छान सुगंध आला. तेव्हा सायली म्हणते, हो आई, या गुलाबजलमुळे हळद अंगाला लावली की थंड थंड वाटतं, खूप छान वाटतं. तेव्हा आता लगेच सर्वजण म्हणतात, चला चला हळदीला उशीर करायला नको, चला पटकन. हळद आपल्याला नवरीबाईकडे पण उष्टी हळद पाठवायची, चला पटकन आवरा. आता इथे सारंगची हळद सुरू झालेली असते. आता एक नंबर ओवी सारंग काकाला हळद लावते. त्यानंतर आता एक एक करून सर्वजणी सारंगचं औक्षण करतात आणि हळद लावत असतात. त्यानंतर आता सारंगही प्रत्येकाला हळद लावून मस्त मजा घेत असतो. मग आता सर्वजण नाचू लागतात. ओवी ही आपल्या सारंग काकाच्या हळदीला खूप छान असा डान्स करते. तर इकडे हळदीसाठी ऐश्वर्या ही तयार होऊन बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, ऐश्वर्या किती गोड दिसतेस तू, थांब थांब तुला नजर लागेल, असे म्हणून आपल्या डोळ्याचं काजळ काढते आणि ऐश्वर्याच्या कानामागे लावते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मॉम काय करतेस तू, अगं माझा मेकअप खराब होईल, हो की नाही डॅडा, सांगा ना या मॉमला. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, खरंच माझी छकुली किती गोड दिसते कावेरीबाई, खरंच ऐश्वर्याची नजर काढा संध्याकाळी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुम्ही पण ना, बसा तुम्ही इथे. तेव्हा आता लगेच कावेरी म्हणत असते, अगं ऐश्वर्या आता नवरदेवाकडून हळद येईलच, मग आपण तुझ्या हळदीला सुरुवात करूया, तोपर्यंत मी आपल्याकडे बनवलेली हळद घेऊन येते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो मॉम हे सगळं ठीक आहे, पण तिकडून आलेल्या हळदीपैकी ना फक्त एक बोट लावायचा. तेव्हा कावेरी म्हणते, अगं असं काय करते? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, डॅडा मॉमला सांगून ठेवा, नाहीतर पूर्ण भरून ठेवेन ती मला. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, हो कावेरीबाई, ऐश्वर्या जसं म्हणते ना तसंच व्हायला हवं. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, काय ऐश्वर्या जसं म्हणते तसं कशाला व्हायला हवं, अहो नवरी मुलगी ती आणि नवऱ्या मुलीला हळद लागलीच पाहिजे, तरच नवऱ्या मुलीच्या चेहऱ्यावरती तेज येतं, हो की नाही? तेव्हा सयाजीराव बोलतो, अगं हे सगळं ठीक आहे, पण ते रणदिवे अजून कसे आले नाही हळद घेऊन, किती उशीर झाला आहे. तेव्हा कावेरी म्हणते, अहो येतील, अजून आपल्याकडेही भरपूर वेळ आहे, हो की नाही? तेव्हा आता लगेच कावेरी म्हणते, तसंही हळद लावल्यानंतर तिला घराबाहेर पडता येणार नाही, त्यामुळे जरा बागडू दे तिला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय काय बोलतेस मॉम, घराबाहेर पडता येणार नाही म्हणजे वॉशरूमलाही जायचं नाही का? आता मात्र सर्व मैत्रिणी हसू लागतात. तेव्हा कावेरी म्हणते, अगं ऐश्वर्या उगाच चेष्टा करू नको, खरंच एकदा हळद लागली की कुठेही बाहेर जाता येणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या आपल्या मॉमला बोलते, मॉम तोपर्यंत तू आवराआवरी करून घे बरं, मी इथेच आहे, आले माझ्या रूममध्ये जाऊन. असे म्हणून ऐश्वर्या लगेच टेबलवरती ठेवलेली हळद वाटीत ओतते आणि ती वाटी घेऊन इकडे सौमित्रला हळद लावण्यासाठी बाहेर निघालेली असते. आता मात्र कोणीही मला बघू नये या अशा गुपचूप अवस्थेत ती वाटीत हळद ओतत असते. मात्र निकिताने हे सर्व करताना तिला बघितलेलं असतं. तर इकडे जानकी ऋषिकेश हळद घेऊन निघालेले असतात. तेव्हा लगेच जानकी बाहेर आल्यानंतर ऋषिकेशला विचारते, मग सौमित्र भाऊजींचा काही तपास लागला का? त्याच वेळेस लगेच शर्वरी तिथे येते आणि म्हणते, काय सौमित्राचा तपास म्हणजे? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, अगं सौमित्र माझ्या मित्राला मुंबईत दिसला होता म्हणून पुढे काही तपास लागला का ती विचारते. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, कशाला नाव काढतेस त्याचं? अगं तो पळून गेलाय मुंबईला आणि त्याने जाताना नानाचा आईचा विचार केला का? लहानपणापासून असाच आहे तो, फक्त स्वतःचा विचार करतो, त्यामुळे त्याचं नाव पण काढायचं नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ शर्वरी, विषय सोडून दे, आता आपल्याला जायचं आहे ना, सयाजी काकांचा फोन आला होता, हळद अजून कशी येईना नाही, चला पटकन. तेव्हा जानकी म्हणते, हो हो ऋषिकेश, पण मी एक मिनटं सायलीला भेटून आले. असे म्हणून जानकी लगेच इकडे सायलीकडे येते आणि म्हणते, सायली मी उष्टी हळद देऊन येते नवरीकडे, तू तोपर्यंत आराम कर, मग आपण गप्पा मारूया. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही ग जानकी, मी नाही थांबू शकत, मी लग्नाला येऊ शकत नव्हते ना, म्हणून मी आज हळदीला आले, प्लीज मला माफ करा, मला निघावं लागेल. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे चल मग निघते. तेव्हा सुमित्रा ही आता जानकीला बोलते, जा पटकन, त्यांचा फोन आला होता ना, इथे काय करताय तुम्ही अजून? तेव्हा जानकी म्हणते, हो आई निघालोय आम्ही. आता ऐश्वर्या ती वाटीत हळद घेऊन आपल्या पदराआड ती वाटी ठेवते आणि हळूहळू बाहेर निघालेली असते. आता मात्र ऐश्वर्या धावत पळत सौमित्रकडे इकडे गोडाऊनमध्ये पळत असतानाच लगेच तिच्याकडून त्या वाटीतील हळद सांडत सांडत येत असते. आता मात्र पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऐश्वर्याने आता सौमित्रला हळद लावलेली असते आणि ती म्हणत असते, नवरदेवाची हळदच नवरीला लागली पाहिजे ना, म्हणून मी तुला हळद लावायला आले. असे म्हणून आता त्याच्या अंगाला लावलेली हळद ती आपल्या अंगाला लावू लागते. त्या क्षणी आता जानकी बरोबर त्या हळद सांडलेल्या दिशेने आता ऐश्वर्याचा पाठलाग करत त्या गोडाऊनपर्यंत पोहोचलेली असते आणि आता सौमित्राचा तपास ऐश्वर्या जानकी समोर आलेला आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.